नमस्कार. डोंगरशेळकी प्रति पंढरपूर देवस्थान हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर मराठवाड्यातील एकमेव असे देवस्थान आहे की या देवस्थानमध्ये आषाढी आणि कार्तिकी एकादशीला शासकीय महापूजा केली जाते. या देवस्थानला श्री समर्थ धोंडूतात्या महाराज संस्था डोंगरशेळकी तीर्थक्षेत्र ब दर्जा प्राप्त झालेला असून या आपल्या उदगीर शेजारील राज्य आंध्र प्रदेश, कर्नाटका, तेलंगणा येथून भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनाचा लाभ घेण्यासाठी येत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येथे येणाऱ्या भाविकांसाठी उदगीर आगाराच्या तर्फे जादा बसेसची व्यवस्था प्रतिवर्षाप्रमाणे करण्यात येते. तसेच कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येतो. आणि जे भाविक येतात दर्शनासाठी त्यांच्यासाठी मंदिर विश्वासांच्या वतीने मोफत फराळाची व्यवस्था केली जाते. तसेच राहणाऱ्या व्यव भाविकांसाठी मोफत भक्तनिवासची सुद्धा व्यवस्था देवस्थानच्या वतीने करण्यात आलेली आहे.
काही नाही, दरवर्षी आमच्या इथं गुढीपाडव्याला सप्ताह होतो. त्या सप्त्यामध्ये मोठ्या मोठ्या महाराजाचे कीर्तन होतात आणि भरपूर देणगी पण येते आमच्या मंदिराला. आणि तसेच मोठ्या मोठ्या महाराजाचे कीर्तन होतात. आम्ही सगळेजण साथ करतो त्यांना आणि शेवटी आमच्या मंदिराला ब दर्जासुद्धा मिळालेला आहे यावेळेस. त्याच्यामुळं आम्ही हे करतो आहे. आषाढी एकादशी निमित्त तर आम्ही आठ दिवसापासून त्याचा परिश्रम घेत आहोत ना. हां, त्याचे खाण्याची पिण्याची सोय, सगळ्या भाविक येणाऱ्या भाविकांची सोय, राहण्याची सोय आहे इथं उत्तम सगळी काही व्यवस्था. हां, माझं गोपाळ सिंग ठाकूर, डोंगरशेळकी.
भला नेता. सांग सांगीहून आलो, सांगीहून. मुकुंद काशीराम राठोड. आता सु सुरुवात झाली तेव्हापासून येतो आम्ही, स्थापना झाली तेव्हापासून. झाले असेल चाळीस काही नाही, वीस वर्षापासून चालू असेल. हो हो हो, बरोबर आहे.
रामकृष्ण हरी. सर्व भावी भक्तांना या आषाढी एकादशी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक माननीय श्री उदगीर तालुक्यातली दानशूर व्यक्तिमत्व माननीय श्री बाळासाहेबजी पाटोदे मित्रमंडळाच्या वतीनं सर्व भावी भक्तांना महाप्रसादाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व भाई भक्तांना विनंती करण्यात येत आहे की माननीय श्री बाळासाहेब दी पाटोदे मित्रमंडळ आयोजित महाप्रसादाचा आस्वाद आपण या ठिकाणी घ्यायचा आहे. या माऊली, या सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्या.
रामकृष्ण हरी. हिंदू हिंदू संस्कृतीतील सर्व वारकऱ्यांचा सर्वात मोठा सण म्हणजे हा एक आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीचं औचित्य साधून आज छत्रपती शिवाजी महाराज चौक उदगीर येथे आमचे मोठे बंधू बाळासाहेबजी पाटोदे मित्रमंडळ यांच्या वतीने अतिशय खूप असा मोठा फराळाचा कार्यक्रम या ठेव ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तरी या फराळाचा औचित्य साधण्यासाठी ज्या लोकांनी लवकरात घराच्या बाहेर पडलेले आहेत त्या लोकांना कुठेतरी त्रास होऊ नये म्हणून त्या फराळाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. तरी सर्व वारकरी संप्रदायातील सर्व हिंदू संस्कृतीतील वारकऱ्यांना विनंती आहे की आपण येऊन त्या फराळाचा आस्वाद घ्यावा, हीच एवढी बाळासाहेब पाटोदे मित्रमंडळाच्या वतीने विनंती करतो. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
नमस्कार. सर्व भावी भक्तांना आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.